मंडळी, कडकडीत उन्हाळा चालू झालेला आहे. मग अशा वेळी पोटाला थंडावा देणारं पण पौष्टिक, पटकन होणारं पण चविष्ट असं काहीतरी खायला मिळालं तर चला मग आज मी तुम्हाला असाच एक पदार्थ दाखवते, काकडीचं धिरडं. यामध्ये आपण काकडीबरोबर वेगवेगळी पीठंसुद्धा वापरली आहेत, त्यामुळे हे धिरडं पौष्टिक तर होतंच पण तेवढंही चविष्ट. चला मग recipe ला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आता मी एक काकडी घेतलेली आहे, त्याची सालं काढून घेतली आणि आता ही मी किसून घेते. ही काकडी किसायची किसणी आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काकडी कोचूनसुद्धा घेऊ शकता. आता त्यामधलं पाणी तसंच ठेवायचं आहे आणि आता ही काकडी कोचलेली काकडी एका बाऊलमध्ये काढून घेते. काकडीमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे ते आपल्याला हायड्रेट ठेवायला मदत करते. आता यात पिठं कुठली वापरली ते बघू. नाचणीचं पीठ अर्धी वाटी, ज्वारीचं पीठ 1 वाटी, गव्हाचं पीठ अर्धी वाटी, डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ प्रत्येकी पाव वाटी. तसेच मी इथं एक 5-6 लसूणच्या पाकळ्या आणि 2-4 हिरव्या मिरच्या ह्याचा ठेचा करून घेतलेला आहे. मिरच्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू. आता काकडीमध्ये चवीनुसार मीठ, तयार केलेला ठेचा, डाळीचे पीठ, तांदळाचे पीठ, ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ आणि नाचणीचे पीठ घालू. तुम्ही इथं बघितले मी ज्वारीच्या पिठाचे प्रमाण जास्त घेतले. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची. आता काकडीमध्ये ओलसरपणा असतो, त्यामुळे हे मिश्रण पहिला छान कालवून घ्यायचं आणि मग 5 मिनटं असंच ठेवायचं. त्यानंतर त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. डोस्याचे पीठ जसे असते तितपत पातळ हे आपल्याला हे पीठ करायचे आहे, त्यामुळं आवश्यकतेनुसार पाणी घालून हे पीठ कालवून घ्यायचे आहे. तुम्ही इथं बघितलं, आता मी हातानेच मिश्रण एकजीव करत आहे, कारण वेगवेगळी पीठं आहेत ती हातानेच कालवल्यावर छान एकजीव होतात. आता तवा गरम केला, त्याच्यावर तेल लावलं आणि तयार केलेलं बॅटर ह्याच्यावर पसरत आहे. त्याला छोटा गोल डोस्यासारखा आकार देते. कडेने तेल किंवा तूप सोडायचे आणि त्याच्यावर वरती झाकून ठेवायचे, म्हणजे वरची बाजू वाफेने शिजली जाते आणि आतला काकडी आणि कांदा शिजला जातो. आता आपण हे पलटून घेऊ. बघा, एक बाजू कशी छान खरपूस भाजली आहे, तशीच दुसरीसुद्धा बाजू खरपूस भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी हे धिरडं छान खरपूस भाजल्यावर चवीला खूप छान लागते. आपण अजून एक धिरडं करून बघूया. तवा गरम करायचा, त्याच्यावर तेल पसरून घ्यायचं आणि तयार केलेलं बॅटर ह्याच्यावर पसरवायचं. साधारण छोट्या डोस्याचा आकार ह्याला द्यायचा. आता बाजूने तेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर तूप सोडायचे आणि झाकण ठेवून 1-2 मिनिटाकरता चांगलं शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर पलटी करायचं. दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचे. तयार आहे आपले काकडीचे मिश्र पिठाचे धिरडे.
चविष्ट, पौष्टिक आणि पोटाला थंडावा देणारे हे धिरडे नुसतेसुद्धा खायला छान लागते. इथं मी कैरी आणि कांद्याच्या चटणीबरोबर हे धिरडे सर्व केले आहे. ह्या चटणीची recipe आम्ही आमच्या चॅनलवर शेअर केली आहे, ती नक्की बघा आणि ही recipe कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त जुन्या पारंपरिक सोप्या चविष्ट पौष्टिक recipe आम्ही नेहमीच दाखवत असतो. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.